कार्यकर्त्यांची भावना, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या आमची सगळ्यांची भावना ही जागा शिवसेनेकडेच राहावी अशा पद्धतीची आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यानंतर ते ट्विट आमची बैठक झाल्यानंतर आता आहे का मला माहीत नाही, ट्विट काढले ते काढलं ना, तेच सांगितलं 10 वाजता ते त्यांनी केलं होतं ट्विट. त्याच्यानंतर आमची बैठक झाली, माझी VC देखील झाली पदाधिकाऱ्यांबरोबर आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही समजवलं की शेवटी राजकारणामध्ये भावनिक होणं ठीक आहे, परंतु अशा पद्धतीचा सोशल मीडियाचा वापर होऊ नये असं देखील त्यांना सांगितलं, माझे मोठे बंधू असले तरी. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते ट्विट मागे घेतलेलं आहे. आणि प्रत्येक पक्षाला दावा करण्याचा अधिकार आहे. मी कुठं भाजपनं दावा केला, राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली म्हणून मी अजिबात नाराज नाही, परंतु पत्रकार परिषद झाल्यानंतर एक त्याच्यातनं जो मेसेज जातो तो त्यांच्यापर्यंत असा गेला की या जागेमुळं आपले नेते जे आहेत, मुख्यमंत्री जे आहेत, त्यांना नाहक त्रास होतोय आणि त्या भावनेतनं त्यांनी तो निर्णय घेतलेला होता, त्यांचा तो वैयक्तिक निर्णय होता.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किरण सामंत यांना नारायण राणेंनी कशा पद्धतीने दम दिला, कशा पद्धतीने त्यांची लायकी काढली हे संपूर्ण या कोकणातील जनतेने बघितलं आहे. आणि त्यानंतर किरण सामंत यांनी उमेदवारी मागे घेतली असली तरी दम देऊन किरण सामंत उमेदवारी मागू घेऊ शकतात, परंतु दम देऊन या मतदारसंघातील लोक तुम्हाला मतदान करू शकत नाहीत. हे 7 मेला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील जनता, कोकणातील जनता दाखवून.